SHIVNERI MAJHA, आवाज जनतेचा.
SHIVNERI MAJHA चॅनलमध्ये स्वागत आहे. आज ओतूरमध्ये सकाळी बिबट्याने हल्ला करून 5 ते 6 शेळ्या मेंढ्या या ठिकाणी मारून ठार केलेल्या आहेत. तर आपण याच ठिकाणी आलो. माझ्या पाठीमागे आपण बघू शकता, या सफरामध्ये बिबट्या चढून जनावरांना, शेळ्यांना ठार केलेला आहे. आपण बघू शकता या ठिकाणी हे सगळं या ठिकाणी रक्त आहे. हे जनावर वगैरे इकडे सगळे ठार केलेले आहेत. 2 मेंढ्या आणि हे किती होते बकर?
3 शेळ्या आणि एक बकरं.
या ठिकाणी आपल्यासोबत ते शेतकरी आहे ज्यांचे जनावर या ठिकाणी ठार झालेले आहेत. आपण त्यांच्याशी बोलू, नक्की या ठिकाणी झालं कसं, काय सांगाल तुम्ही? शेतकरी आहे, आपलं नाव काय?
विकास मारुती वाकचौरे.
विकास मारुती वाकचौरे यांचेच जनावर या ठिकाणी बिबट्याने मारून ठार केलेले आहे. तर आपण त्यांना विचारू त्यांचं नुकसान किती झालंय, नक्की हा प्रकार झालाय कसा, काय सांगाल?
ते 5 ते 4-5च्या दरम्यान आला असावा अशी आमची हे आहे. इथून बोळातून गेलेला आहे, त्यांनी सर्व शेळ्या फस्त केलेल्या आहेत. 2 मेंढर 4 शेळ्या होत्या आणि त्यांनी फस्त केलेल्या आहेत. आता वन विभागाचे अधिकारी आले होते, त्यांनी पाहणी केली, फोटो वगैरे काढलेले आहेत. मग आता काय पुढची प्रोसिजर असेल ते करतील, पण त्यांनी कंप्लीटची दखल घ्यावी व दरवेळेस सांगितल्यावर लगेच हजर व्हावं अशी आमची अपेक्षा आहे.
हा तुमच्या या ठिकाणी हा कितवा हल्ला आहे बिबट्याचा?
तर दुसरा तिसरा हल्ला आहे, पण मेन तर 3 झाले, बाकी काही येत असतं, कायमच हजर असतो. आम्ही 4 वेळा सांगितलं पिंजरा लावा तर थोडी त्यांनी दखल घ्यावी याची.
यापूर्वी एवढा मोठा हल्ला झालाय का?
त्यापूर्वी झालता का?
काय झालं?
शेळ्याच खाल्ल्या होत्या. आमच्या चुलत भावाच्या शेळ्या इथं गोठे 4 शेळ्या खाल्लेल्या होत्या.
आता साधारणपणे तुमचं नुकसान किती झालेलं आहे?
साधारणपणे आता आमचं 1,20,000 रुपयाचं नुकसान झालेलं आहे.
त्याच्यामध्ये काही शेळ्या गाभणे वगैरे काय होत्या का?
3 शेळ्या गाभण्या होत्या, एक मेंढी पण गाभण होती, 2 नर, एक नर होती मेंढीमध्ये आणि एक बोकड होता.
हे हल्ला झाल्यानंतर तुम्हाला केव्हा कळालं?
आम्ही सकाळी जेव्हा शेळ्या दुसऱ्या गोट्यात शिफ्ट करायला येतो त्यावेळेस आलं तर सगळं मृत अवस्थेत होते.
साधारणपणे हा हल्ला तरी किती वाजता झाला काय?
तर अंदाज असं बरोबर सांगू शकत नाही, पण 4-5च्या दरम्यान झाला असावा असं आमचं.
आवाज वगैरे काय?
आवाज काहीच नाही आला, नाही तर मग आम्ही तर लगेच आलो असतो, पण आवाज काय आलेलाच नाही.
आता प्रशासनाकडून काय तुमची अपेक्षा काय?
त्यांनी आमच्या कंप्लेंटची लवकरात लवकर दखल घेऊन काय प्रोसिजर असेल ते करून बुवा, त्याच्याकरून आमचं नुकसान झालेलं कसं भरून येईल याकडे लक्ष द्यावे.
तुम्ही काय सांगाल?
काही नाही, प्रशासनाने त्वरित इथं पिंजरा लावावा आणि प्रत्येक वेळेस इथं हल्ला होतो. याच्या आधी 2 वेळा हल्ला झालेला आहे. मागच्या आठवड्यात एक वासरू नेलेलं आहे कालवड, आणि याच्या आधी 4 शेळ्या नेलेल्या आहेत. त्यावेळेस पिंजरा लावला नव्हता. आता तरी त्वरित पिंजरा लावावा आणि इथून पुढचे हल्ले थांबवावेत.
बाबा तुम्ही काय सांगाल?
आमची ह्याच शेळ्या आमच्याच होत्या, त्यांनी ते खाल्ल्या सगळ्या. त्यामुळं लहान लहान पोरं त्यांना जीव लावून हे करायचे. छोटी पिल्लं आणली ती त्यांनी दूध पाजलं गायचं, त्यांना मोठं गेली. आता हे अचानक असं त्या बिबट्याने हल्ला केल्यामुळं त्यांना पण लई वाईट वाटलं खूप.
या बोळातून आला आणि जरा बाहेर आला.
या ठिकाणी आपण बघू शकता, बिबट्याने इथून आल्याचं एक अंदाज त्यांनी सांगितला आहे.
पाय उठलेले त्याचे.
इथे पाय वगैरे ते उठलेले आहेत.
आज आमच्या चुलत्यांच्या शेळ्यांवरती हल्ला झालेला आहे. हा आमच्या परिसरातला आणि आमच्या वाडीतला तिसरा हल्ला आहे. तर यापूर्वी जेव्हा हल्ला झाला होता त्यापूर्वी फॉरेस्टने पिंजरा काय लावला नाही. त्याच्यानंतर आठवडापूर्वी आमच्या वासरावरती सुद्धा हल्ला झालेला आहे आणि हा आता तिसरा हल्ला आहे. तर फॉरेस्टला माझं एवढंच सांगणं आहे की त्यांनी त्वरित पिंजरा लावावा किंवा मग बिबट्यांना कॉलर सिग्नल लावावे, म्हणजे ते ट्रॅक होतील, किंवा मग कॅमेरे लावावे आणि त्याचं लोकेशन शोधून काढावं. जेवढ्या लवकरात लवकर आपल्याला त्यांना पकडून हे करता येईल तेवढं चांगलं आहे. आणि इथं वस्तीमध्ये लहान मुलं असतात, त्यांचा चालत जाण्याचा रस्ता आहे, त्यावरतीच तो भक्षक घेऊन जातोय. मी एवढंच माझं सांगणं आहे की लवकरात लवकर आमचं जे नुकसान झालंय ते भरून भेटावं आणि पुन्हा असा हल्ला होऊ नये त्यासाठी त्यांना ज्या उपाययोजना करता येतील त्या लवकरात लवकर कराव्या.
मी डॉक्टर सुनील भंडलकर, पशुधन विकास अधिकारी विस्तार, पंचायत समिती जुन्नर. या सगळ्या सकाळी फोनवर बातमी म्हणजे कळाल्याप्रमाणे तात्काळ आम्ही प्रत्यक्ष भेट दिली आणि इथे चौकशी केलेली आहे. फॉरेस्ट ऑफिसर येऊन गेलेच कळले आणि यांचं म्हणजे प्रत्यक्ष पाहता अतोनात नुकसान झालेलं आहे. त्यासाठी आमच्या पशुसंवर्धन विभागातर्फे त्या मृत शेळ्यांचा किंवा मेंढ्यांचा शवविच्छेदन अहवाल त्यांना देण्यात येईल आणि त्या दृष्टीने त्यांना पुढची नुकसान भरपाई मिळण्यासाठी मदत होईल. पण याची काळजी घेतली पाहिजे की आज शेळ्यांचं नुकसान झाले पण उद्या जीवितहानी पण होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने फॉरेस्ट ऑफिसरने इथे तात्काळ पिंजरा लावून बिबट्या कालच जुन्नर तालुक्यामध्ये काले येथे 10 शेळ्या म्हणून मृत पावलेल्या आहेत. त्या ठिकाणी पण आम्ही जाऊन प्रत्यक्ष भेट दिली. त्यांचं पण 1 लाख रुपयाचं नुकसान झालं. हे म्हणजे आजही लोक, गरीब लोक उदरनिर्वाह करतात ते आपल्या जोडधंदा म्हणून, एक शेतीला जोडधंदा म्हणून, आणि जर अतोनात नुकसान होत असेल तर मग उद्या शेळीपालन धंदा बंद होण्याची शक्यता आहे. त्या दृष्टीने शासनाने पावलं उचलावीत आणि फॉरेस्ट ऑफिसरने याच्या जातीने लक्ष घालून बिबट्याचा बंदोबस्त करावा. ऐकून खूप वाईट वाटलं प्रत्यक्ष पाहून. तर आमच्या
शेतकऱ्यांना तुम्ही आव्हान काय करा? आता हे छप्पर वगैरे आहे ते आपण बघू शकता, ते जागजागी, इकडे कॅमेरा मारा तुम्ही, हे जागजागी मोकळा आहे, बिबट्या जातो किंवा काय काय जनावर मोकळ्यात ठेवतात, तर याच्यावर शेतकऱ्यांना तुम्ही आव्हान काय कराल?
की आपला जो गोठा आहे, शेळीचा गोठा, तो छोटा असला तरी चालेल पण पूर्ण जाळीने बंद असावा. यासाठी आपल्या रोजगार हमी योजनेतून शेळ्यांसाठी गोठ्यासाठी अनुदान मिळतं, त्याची आपण मदत घ्यावी आणि एक चांगला गोठा की जिथे कुठे जायला जागा नाही, उंदीर घुशीसुद्धा ते जाऊ शकत नाही, असा बंद पॅक बंद गोठा आपण बांधावा आणि शेळ्यांची काळजी घ्यावी.